नमस्कार. शहादा शिरपूर रस्त्यावर मोटरसायकलचा भीषण अपघात. अज्ञात वाहनाने दुचाकीला दिली धडक. कोठली गावाजवळ गोविंद हॉटेलसमोर घडला अपघात. वडाळी येथील युवा दूध विक्रेत्याचा दुर्दैवी मृत्यू. शहादा शिरपूर रस्त्यावर भरधाव वेगाने धावणाऱ्या अज्ञात वाहनाने कोठली गावाजवळ मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात वडाळी येथील दुग्ध विक्रेत्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की आज दिनांक दहा मार्च रोजी सकाळी सात ते आठ वाजेच्या दरम्यान वडाळी येथील दूध विक्रेता तरुण हा मोटरसायकलने शहाद्याकडे निघाला होता. त्याची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए ई बासष्ट चाळीस याने दूध संकलनासाठी कोठली गावाच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या एका अज्ञात भरधाव वाहनाने त्यास जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात मोटरसायकलस्वार रमेश मातम भरवाड, वय वर्ष तेवीस, राहणार वडाळी या युवकास गंभीर दुखापत झाली. या भीषण अपघातात मोटरसायकल स्वार युवक हा ठार झाला आहे. भरधाव वेगाने धडक देणारा अज्ञात वाहक चालक हा आपला वाहन घेऊन घटनास्थळावरून पसार झाला आहे. सध्या शहादा तालुक्यात अपघातांचे प्रमाण वाढले असून त्यामुळे निष्पाप बळी जात असल्याचे दिसून येत आहे. नुकताच मागील आठवड्यात शिरपूर शहादा रस्त्यावरती तोरखेडा फाट्याजवळ भीषण अपघातात एका महाविद्यालयीन तरुणाला त्याचा जीव गमवावा लागला आहे. आज पुन्हा शहादा तालुक्यातील वडाळी येथील दुग्ध व्यवसाय करणाऱ्या मितभाषी व सुस्वभावी अशा युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. तरी प्रशासनाने सुसाट वेगाने वाहन चालवणाऱ्या तसेच नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवरती कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. रतिलाल नागजी भरवाड, राहणार वडाळी, व्यवसाय दुग्ध विक्री यांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. घटनेचा पुढील तपास सारंगखेडा पोलीस निरीक्षक रमेश वावरे हे करीत आहे. K ten news network, Shahada.